देशातील लोकशाही धोक्यात असून ती वाचवायची असेल तर भाजपला मत देऊ नका, असे स्पष्ट मत वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी महातपुरी येथे जाहीर सभेत व्यक्त केले. लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर भाजपला मत देऊ नका, ॲडव्होकेट BalasahebAmbedkar. व्हिजन न्यूज प्रतिनिधी PrakashAmbedkar यांनी देशातील सध्याची लोकशाही व्यवस्था गंभीर धोक्यात असल्याचा इशारा देत लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर भारतीय जनता पार्टीला मतदान न करता पर्यायी राजकीय शक्तिबळाचा देणे गरजेचे आहे, असे ठाम प्रतिपादन केले. ते महातपुरी येथे पंचायत समिती गण मतदारसंघातील बहुजन वंचित आघाडीच्या उमेदवार रुखसानाबी अफजल शेख यांच्या प्रचारार्थ आयोजित जाहीर सभेत दिनांक 25 जानेवारी रविवार रोजी बोलत होते. ॲडव्होकेट PrakashAmbedkar यांनी केंद्रातील सत्ताधारी सरकारवर जोरदार हल्लाबोल करत सांगितले की आज लोकशाही प्रक्रियेत बिनविरोध निवडणुका जाहीर दहशतीच्या वातावरणात होत आहेत. 2014 पासून सत्तेत असलेल्या मोदी सरकारकडून ईडी सारखा तपास यंत्रणाचा वापर करून राजकीय विरोधकांना धमकावले जात आहे. जेलमध्ये टाकून अशा भाषेमुळे देशात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे, असा आरोपही त्यांनी यावेळी केला. राजकीय लोकशाहीत वाढत चाललेला हा दहशतवाद अत्यंत घातक असल्याचे सांगून नागरिकांनी या विरोधात सजग राहण्याचे आवाहनही त्यांनी यावेळी केले. संविधान, लोकशाहीचे मूल्य आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य अबाधित ठेवायचे असेल तर भाजपला सत्तेपासून दूर ठेवणे हाच एकमेव मार्ग असल्याचे असे स्पष्ट त्यांनी सांगितले. वंचित बहुजन आघाडीला मिळणारे प्रत्येक मत हे लोकशाहीच्या संरक्षणासाठी टाकले जात असेल, असेही ते म्हणाले. यावेळी या सभेसाठी व्यासपीठावर वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष मनोज वावळे, महासचिव श्रीददन सावंत, भारतीय बौद्ध महासभेचे पंडित पारवे, त्याचबरोबर लहुराज केदारे, तालुका अध्यक्ष गजानन पारवे, गोरखनाथ कांबळे, उमेदवार रुखसानाबी अफजल शेख यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी महातपुरी पंचायत समिती गणातील नागरिक व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती यावेळी दिसून आली. देशातील लोकशाही धोक्यात असून ती वाचवायची असेल तर भाजपला मतदान देऊ नका, असे स्पष्ट मत वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी महातपुरी येथील जाहीर सभेत केल्याचे दिसून येते. अशाच न्यूज पाहण्यासाठी व्हिजन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, विसरू नका. धन्यवाद. सबस्क्राईब करा, आपलं मत नोंदवा. भेटू समोरील बातमीमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.